जय शिवराय मित्रांनो, तर आज आपण जात आहे ट्रॅकिंगला. तर आज आपला ट्रॅक असणार आहे पाटेवाडी ते पावनखिंड. तर आपण आता आहे गाडीमध्ये, तर बघू शकताय तुम्ही खूप जण आहेत. आता आपण गाडीने जाणार आहे पाटेवाडीत. पाटेवाडीतून आपण आपला ट्रॅक सुरू करणार आहे. तर चला आपण आता पाटेवाडीमध्ये पोहोचल्यावर भेटूया. तर आता मित्रांनो आपण पाटेवाडीमध्ये पोचलो आहे. सर्वजण गाडीतनं खाली उतरत आहेत, तर आपण पण आता खाली उतरूया. तर चला आता. तर आता मित्रांनो आपण गाडीमधून खाली आलो आहे. तर आपण आता आपला ट्रॅक इथून सुरू करणार आहे. तर आता मित्रांनो आपण ट्रॅकिंगला सुरुवात केली आहे. सर्वजण खूप उत्साहित आहेत. तर आता इथून चांगला रस्ता आहे, पुढे गेल्यावर आपल्याला चिखलातनं पाण्यातनं चालावं लागणार आहे. तर चला आता बघूया आपल्याला पुढे कसा रस्ता भेटतोय. तर थांबा मित्रांनो, तुम्हाला आता माझी टीम दाखवतो. आता माझ्यासोबत 4 जण आहेत, अजून आम्ही 7 जण आहे. तर ही बघा मित्रांनो माझी टीम. तर आम्ही सर्वजण पाटेवाडीतनं ते पावनखिंडीपर्यंत सर्वजण एकत्र असणार आहे. तर ही आता माझी टीम आहे, तुम्ही बघू शकताय. तर चला आपण आता इथनं ट्रॅकिंगला सुरुवात करणार आहे. तर आता खरी मजा येणार आहे मित्रांनो, कारण इथून आता रस्ता सर्व चिखल व पाण्याचा असणार आहे. तर आता तुम्ही बघू शकताय सर्वजण कसं चिखलातनं चालत आहेत. तर आता मित्रांनो तुम्ही बघू शकताय रस्ता कसा आहे, चिखल व पाणी असल्यामुळे पाय पण घसरतात. तर आता इथं सर्वजण थांबले आहेत. तर आता मित्रांनो वारं पण खूप सुटलं आहे. तर आता मित्रांनो हे तुम्हाला कसं वाटतंय बघा, हे आपले आशिष जे आता लाठी फिरवत आहेत. तर हे बघा, तर हे जे काय मध्येच काहीतरी चाललेलं आहे. तर आता मित्रांनो आशिषजींची काठी फिरवता फिरवता खाली पडली आहे. तर तुम्ही बघू शकताय सर्वजण बोलण्यात व्यस्त आहेत. आता ह्यो वाघ कसं काठी फिरवतोय बघा. तर आता मित्रांनो ह्यो आपला छोटा शिवभक्त कसं काठी फिरवतोय बघा.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़.
तू मेरे से प्यार करती है या नहीं करती, ये बता दे तू बस. नहीं, मैं तेरे से लास्ट बार पूछ रहा हूँ, तेरा मेरे से प्यार है या नहीं है?
तर चला मित्रांनो आपण आता नेक्स्ट पार्टमध्ये भेटूया.